कोल्हापूर सांगली महामार्गाचे रखडलेले काम तात्काळ पूर्ण करावे, अन्यथा तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा. शक्तीपीठ महामार्गास विरोध कायम ठेवण्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्पष्ट भूमिका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हातकणंगले तालुक्यातील विविध गावातील शेतकरी आणि नागरिकांच्या वतीने हातकणंगले बस स्थानकासमोर राज्य शासनाच्या विरोधात निदर्शने करून तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्याकडे निवेदन सादर करून राज्य सरकारच्या उदासीन कारभाराविरोधात निषेध नोंदविण्यात आला. हे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख श्री संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले असून त्यामध्ये कोल्हापूर सांगली महामार्गाचे रखडलेले काम तात्काळ पूर्ण करण्याची तसेच गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनादरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, माजी पंचायत समिती सदस्य अनिल खवरे, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदुम, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण, संदीप दबडे, हातकणंगले शहर प्रमुख धोंडीराम कोरवी, पेठवडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, अभिनंदन सोळंकुरे, प्रसाद पाटील, सुरेश खोत, शरद पोवार, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, सागर जाधव, रमेश शिंदे, अरुण घाटगे, श्रीकांत निकम, अमर पाटील, भानुदास पाटील, सूरज पाटील, हनुमंत कोळी, दीपक वासुदेव, रोहन शृंगार, धनाजी पाटील, संदीप भंडारे, सुहास माने, दादासो कमते, संजय पाटील, राजेंद्र उगळे, उमेश लोंढे, उमेश शिंदे, मोहन पोवार, सचिन चौगुले, महावीर पाटील, रवींद्र पाटील, अक्षय लोंढे, राजू दरवेशी, संतोष शिंगाडे, अशोक खोत, हरी पुजारी, अमोल कुंभार, योगेश दबडे, बाळासो जाधव, तानाजी नर्मदे, बाळासो नाईकवडे यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, हातकणंगले. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.